मंगल मावशी चल. आज माझ्या लेकरावाला मी आंघोळ घातलेली आहे, तेल लावून घेतले, चकचकीत दिसालेत माझी सगळी लेकरं. काय मग कशी झाली आंघोळ?
छान झाली.
आ
छान झाली, मस्त गरम पाणी.
छान झालं, मस्त झालं.
मेहंदी पण लावली छकुलीनं, चक चक चक्का मस्त.
चक चक चक.
दोन्ही हाताला काय एकाच हाताला?
नाही, तिने नाही लावलं.
नाही, असं नाही, लावलं दोन्ही हाताला.
बघू तुझ्या का लावते. हा छान छान छान. सगळ्यांनी मेहंदी लावली आहे का?
हा.
कुमार मॅडमनी लावली का नाही आज बी?
नाही, ते उशीर झालता ना तिला.
कुमार मॅडम मेहंदीच लावत नाही तर काय करावं आणि काय नाही.
आज लावली.
हा छान छान.
सगळे दोन हाताला लावा.
हा माझी पण. हा छान छान. ते सकाळी उठल्यावर बघू मंगल मावशी, मंगल मावशी नाही मंदाईने पण लावले. सुशेला मावशीचं तर काय आता सध्या आमची सुशेला मावशी सुशेला मावशीच्याच वेडामध्ये आहे.
पुसून घेते.
हा
नाही लागत, पुसून घेते.
छान छान छान. बरं कसं वाटतंय आता आंघोळ करून? कुठं जाणार आहे फिरायला?
चहा.
हा हा
पंढरपूरला.
पंढरपूर,
पंढरपूर, तुळजापूर,
हा
तुळजापूर, अक्कलकोट, अजून अजून काय झालं?
अक्कलकोट, अजून काय तीन सांगितले.
तीन सांगितलं. मग उद्या आता फिरायला जायचं म्हणून आज आता चकाचक आंघोळ झाली ना.
चकाचक केले आंघोळ.
आई घातला आज मग चक चक.
हा, आईने आंघोळ घातली आमच्या.
<laughs> काय बाबा तुमच्या आईला आणि तुम्हाला लय हिंडायची येड आहे होय?
मग आई एवढं जीव लावते.
मग
छकुले राहतो घरी, आम्ही जातो.
हो, मी एकटी नाही, तुम्ही नको नको.
हा कुंभार आहे ना घरी?
हे बघ, हे बाई त्रास देते बाई, पडून जाते.
कोण त्रास देते?
हे बघ सुशीला बाई, आपण इकडं काम बसलं एकटी, तिकडे गेली, मग खाली जाते.
चला बाई. मी खाली जाते, मी खाली जाते मग.
तिच्या त्रासासाठी तू माझ्या बरोबर येणार आहे?
हा मग नको नको.
हा,
कसं करावं आणि कसं नाही.
कुमार मावशी जात होते.
सगळ्यांनी छान आंघोळ केल्या होय भामा?
हा,
भामाची बघू दाढ कशी झाल्या बघू.
आता उतरली, आज जरा
हा
तर
थोडी उतरली.
जरा बर्फानं शेकल्यामुळं जरा बरं झालंय पण.
शेकलं बघ,
आणि ताईचं चाललंय मध्ये मेकअप करायचं, दिसते का तिकडं? आज इतकं कडक पाणी तापून सगळ्याला आंघोळ घातलंय ना, दन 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 दन.
मस्त कडक कडक
माझी आई आहे ना छकुले, माझी आई 8 दिवसातून एकदा आहे ना आम्हा बहिणींना आंघोळ घालायची आणि इतकं घासायची दगडाने अंग आणि पचा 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 तेल लावायची सगळ्या डोक्याला.
कडक कडक. हो, हा हा हा, मग
मग मी म्हणायचं आठवड्यातून एकच दिवस आई आंघोळ घालायची ना, तू एक दिवसच किती आंघोळ घालते आम्हाला घासू घासू म्हणायचं.
हम्म. हा हा, म्हणायचं
हा,
अंगावरची माती काढायची, लहान लहान होतो ना आम्ही बहिणी. मग
आईची लई माया लईच.
मग आयचं मायाला.
आईची माया वेगळीच असते आणि आम्ही ना आंघोळ करायचा कंटाळा यायचा,
हम्म.
हा
म्हणजे ती घासायची ना म्हणून तिच्या जवळ नाही जायचं आंघोळ घालताना.
हा.
तू कर मी कर, तू कर मी कर, बहिणी बहिणी आम्ही एकमेकीला म्हणायचो तू आधी कर मी पुन्हा करते. पण कधी ना कधी तिच्या हातात जावंच लागायचं.
हा,
आणि मग आमच्या आईने खूप आम्हाला लहानपणी केलेले, म्हणजे केस एवढे लांब होते आमचे, आंघोळ घालायची, तिच्याच्याने जी होत होतं ना ते आम्हाला ती करत होती.
हम्म. हो.
पण गरिबीच एवढी होती ना की ती पण बिचारी काय करणार, काय आई काय करणार सांग ना.
हम्म. हम्म. हा, काय करणार?
मग पण आईने संस्कार खूप चांगले दिलेत माझ्या. माझ्या आईने इतकं चांगलं शिकवलंय ना की कधीही कुणाचं मन दुखवायचं नाही.
आई.
माझी आईच चांगली आहे खूप.
लय चांगले.
तर मला तुम्हाला आंघोळ घालायला लागले ना तर मला असं वाटतं तुम्ही सगळे लेकरे आणि मी आई आहे.
हा. हा, मग
आईच आहेत
<laughs>
बघ
आईच आहेत आईच.
हा
तुला इच्छा आहे आम्हाला, आई आई आहे आम्हाला.
आईच आहेत.
होय, तुम्ही म्हातारे लेकरं आणि आई तरणी. होय. <laughs> एकच असतं, आंघोळ गरम गरम पाण्यानं तेल लावणं, ही केलं का आणि दोन घास खायला दिलं का म्हातारा माणूस 100 काय 150 वर्ष जगतो.
मोकळं. आज कसं आहे आपल्याला
मग 150 वर्ष जगायचंय तुम्हाला.
असं बापरे, आई बघा.
हा. <laughs> चला, झालेली आहे आपल्या किचनची साफसफाई सगळी. आणि दुपारचं सगळे निवांत असं झोपलेले असतील वरती, त्यांना सगळ्याला सांगितले आराम करा म्हणून. आणि मी गेले होते बाहेर, तर आपले सागरदादा त्यांनी आजी लोकांना वडापाव पॅटीस दिलेले आहेत याच्यामध्ये. तर मी यायच्या आधी जेवणं झाले सगळ्यांचे, बरोबर ना वत्सला आजी?
हा.
तर मग सगळे म्हटले आम्ही आता नाही खाणार, आम्हाला आता चहा बरोबर द्या. तर मग म्हटलं ठीक आहे, 4 वाजता चहा बरोबर खा, जरा गार होतील पण काय होते, हाय का नाही वत्सला आजी?
बरोबर आहे.
मग काय कशी झाली आंघोळ?
मस्त, खरंच मस्त झाली आंघोळ आज. आणि किती उल्हास आलाय अहो गरम गरम पाण्याने खरंच.
<laughs> असं माकून आंघोळ घातले ना आज, विचारायची सोय नाही.
हा.
आणि हे सगळी पॅकिंग इकडं असेच असतात बरं. हे पोते आमचे, हे पिशवी, <laughs> एक पोतं केले, त्याच्यामध्ये काय काय भरले पांघरायचं वगैरे लागलं तर म्हणून, गारट आहे म्हणून हे बिस्किट वगैरे, अजून बरंचसं सामान आहे ते चाललंय. वैशूकडं काहीतरी शिवायचं चाललंय तिचं. ठीक आहे म्हटलं. वत्सलाजी म्हटलं कोथिंबीर नीट करून ठेवू, कारण आपण तिकडे गेल्यावर कुठली गोष्ट खराब नको व्हायला. बाहेर अजून काय काय चाललंय बघूया. म्हणून आजी बाहेर थांबले, म्हणजे बाहेर आहे, तिचं चाललंय काहीतरी करायचं. हा लसूण बस झाला आता संध्याकाळपुरता. उद्या कुठं जाणार आहे आपण
हा. काय नावच फिरायला.
फिरायला म्हण, मग लसूण आपल्याला बाद झाला.
उद्या उद्या हो.
संध्याकाळची भाजी होणार आपली, ठीक आहे? हां हां, बस बस, संध्याकाळी काही नाही आता.
एवढंच एक.
संध्याकाळी आज हलकं फुलकं खायला देणार आहे तुम्हाला. सागरदादांनी वडापाव दिलेले आहेत, पॅटीस दिलेले आहेत आणि खिचडी, मुगाच्या डाळीची छान खिचडी गरम गरम करायची आणि वडापाव.
हो.
4 वाजता वडापाव खावा.
मग रात्रीचं जेवणच नको.
नाही, 4 वाजता वडापाव, रात्री खिचडी खायची आणि मस्त झोपायचं. हलकं खाऊन जायचं गावाला बाहेर. मस्त वारं सुटलेले आणि वाऱ्यामध्येच हे सगळे कपडे वाळलेले तिकडं. अक्का एकटीच बसली तू?
हा, ती दुखायली ना.
हा का अक्का बसले लुशीपशी तिकडं आणि चाललंय प्रत्येकाचं काही ना काहीतरी. आणि मोत्या पार अंग टाकून दिला मोत्यानं जमिनीवर. वरचं पण आवरावरी झाले बऱ्यापैकी. आवरले का मग तुमचं?
हो हो.
जायचं ना उद्या?
हा, जायचं की उद्या.
वरती जरा जाऊन बघूया. म्हणून आजी बघू कशी दिसते. खूप चमकते आज. हा कानातलं नाही, आंघोळीने पण चमकते, स्वच्छ छान दिसते एकदम लकलकीत.
आज असं वाटलं डिलिव्हरीच्या टायमाला जसं थोडं गरम पाणी भेटलं आज.
मी काय केलं माहितीये का,
आठवण आली. हा.
म्हणलं मी जेवण हे ते तर तुम्हाला सगळं देते बरोबर, पण एक म्हाताऱ्या माणसाला एक हौस असते गरम गरम पाण्याने आंघोळ करायची.
एकदम मोकळं झालं.
आज म्हणलं कलावती आजीला तू फक्त पाण्याखाली घालत बस आणि कुंभारला फक्त आणायला सांग आणि मी आंघोळीला घालायला थांबते.
हो. बस.
दम लागला होता म्हणून आजीला तर बास ग बास मला म्हणत होती, बास मला बास. सगळं मनमुक्त करायचं. हा एकदम महाग इच्छाच राहायला नाही पाहिजे.
हो.
गरम पाण्याची सुद्धा लय म्हाताऱ्या माणसाला येडं असतं, मला माहिती आहे, तुला सांगते.
हाड्या शेकून निघतात.
हाड्या शिकून मोकळं मोकळं वाटते ना.
हो, आज एकदम.
आणि गावाहून आल्यावर पण असंच घालणार एका दिवशी.
आता झोपच येणार आहे रात्री छान. एकदम मोकळं झालंय.
तेल फिल बदबद बदबद वतले, जरा बरं वाटलं ना.
हो.
आहा छकुले असं ते झोप झोप मंगलबाशी, झोप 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 झोप. तर हे असं ना कुठं पण पडतात ना, म्हणून हे हातरले आपण. झाली का होय छकुले, झाली का उद्या गावाला जायची तयारी
हा मग झालं.
झाली?
हो.
बर. काय दुखतंय? पाय दुखते. असंच आहे बघा. आता मी चालले खरं, पण मला सुशीला मावशीची खूप काळजी आहे, कारण आता रोहन आणि फक्त कुंभार आहे घरी आणि सुशीला मावशी.
हा मग जायचं लहान दादा
तर स्वामींवर सोडून चालले सगळं, काय करू. सुशीला मावशीला पण शिर्डीला घेऊन गेले होते, पंढरपूरला पण नेलं होतं का गं?
हाय देव. हा नेलं.
नेलं होतं का पंढरपूरला?
काल बैल पण येलं. हा आली आली.
काळूबाईला पण नेलं ना? आलती ना?
आली मग इकडं वटर तिकडं.
हा, हॉटेलमध्ये पण नेलं जेवायला, मागं गेलो होतो तर आपण इथं नाही का
हा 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 आली. हा हा आली. हा तिकडं पण आली.
नेलं सुशीला मावशीला. ना आता पण नेलं असतं, चांगली असती तर. पण लयच म्हणजे असं ही झाले आता, फक्त उगं तिला आरामाची गरज आहे. तर आपलं बसती दिवसभर, दिवसभर जर झोपली तर संध्याकाळी मग कुणाला झोपू देत नाही, आहे का नाही? हा
हे इकडे येते, इकडं झोपते इकडे.
आता उठवली माझ्या पायथ्याला आलती पाक.
हा ना.
हा तिच्या खाली झोपलं.
हा, उठून बस, उठ म्हणलं आता.
आता मी बनवते कोथिंबिरीच्या वड्या, कारण कोथिंबीर आहे ना खराब नको व्हायला आपली म्हणून. कारण भरपूर छान अशी कोथिंबीर आणून दिली होती. म्हटलं कोथिंबीर खराब होईल, आपण काहीतरी मार्गी लावावं, आपण 2 दिवस घरी नाही तर कोथिंबीर कसं मग खराब होऊन जाणार ना आपली, म्हणून मग कोथिंबीरच्या मी वड्या बनवते मस्तपैकी. ह्याच्या सगळं मिश्रण करताना आम्ही दाखवू शकलो नाही, पण अशा छानपैकी कोथिंबीरच्या वड्या करते मी वाफलून. म्हटलं आपण जाताना डबा भरून घेऊन जाऊया वैशूला. खूप मस्त कोथिंबीर होती आणि थोडीशी ठेवली आहे तिकडं. थोडासा चिवडा बनवलाय, हिरव्या मिरचीचा थोडा चिवडा बनवलाय, थोडासा म्हटलं लाल मिरचीचा पण बनवूया वैशूला, है ना वैशू?
हो. कोथिंबीर मस्त होती, छान ताजी ताजी एकदम.
ताजी ताजी कोथिंबीर होती रात्री आलेली, मग म्हटलं आपण ठेवून जाणार आणि मग ते खराब होणार, मग त्याच्यापेक्षा काहीतरी मार्गी लावलं पाहिजे.
हम्म. हा ना, फ्रीजमध्ये खराब होणार ती.
मस्तपैकी आधी वाफलून घेऊ. त्याच्यामध्ये टाकले आम्ही लसूण, जिरं, ओवा, थोडेसे धणे, हिरवी मिरची सगळं टाकून आपलं बेसन टाकलेलं आहे आणि छान असं मळून घेतले. तर आपण ठेवूया आता त्याच्यावरती. हे अशा बनवायच्या आणि पातेल्यामध्ये ठेवलेली वाटी आणि आपण ठेवणारे वाटीवरती असं बरोबर बसल्या त्याच्यावरती. हां, आता आपण ठेवू त्याच्यावरती झाकण. मस्त. तर आता वाफ त्याला होऊ दे, परत अजून करू आपण आणि मग वरचीवर हे करू. तर आंघोळी वगैरे आज खूप छान घातल्या आजी लोकांना, मस्त त्यांचे स्वच्छ डोके वगैरे धुवून घेतलं. म्हटलं की आज आंघोळ घालून घेऊया, सकाळी सकाळी त्यांना जमणार नाही आंघोळ करायला म्हणून. तर आम्ही चाललोय, तुम्हीही या आम्हाला भेटायला, ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी. तर आम्ही करतोय कोथिंबीरच्या अशा वड्या, तुम्ही कशा करताय तेही आम्हाला सांगा. आणि आज बरंचसं काम आहे बरं, बरंचसं म्हणजे आज आम्ही सकाळपासून फक्त आवरण्याच्या ह्याच्यात आहे.
आता करूया वैशू संध्याकाळचं लगेच.
हम्म.
4-5 वाजत आलेले इथं.
हो.
तर चला निघालोय आम्ही फिरायला आणि सगळी तयारी झालेली आहे आपल्या आजी लोकांची. आणि आपल्या आजी लोक 2-3 महिन्यांनी परत एकदा देवदर्शनासाठी निघालेले आहेत. मागेही बघितलं असेल तुम्ही, हॉटेलमध्ये गार्डनमध्ये फिरून आले होते. आणि काय होतं असं 2-4 महिन्याला केलं ना की त्यांचंही सगळं म्हणजे एक चेंज होतं त्यांच्यामध्ये. आणि घरात घरात असतात ना बिचारे सारखे. तर चला पहिल्यांदा होणार आहे कुरकुमच्या देवीचं दर्शन, कुमजाई मातेचं, आणि पुन्हा पंढरपूर, परत अक्कलकोट आणि मग तुळजापूर. तर तुळजापूरमध्ये गुरुवारच्या रात्रीचा म्हणजे शुक्रवार गुरुवारच्या रात्रीचा मुक्काम आहे तिथं. आणि शुक्रवारी सकाळी आपल्या आई भवानीचं दर्शन होणार आहे तुळजापूरच्या. आणि तिथून पुन्हा दर्शन करून तिथले जेवण वगैरे करून परत आम्ही पुढे निघणार आहोत. आणि शुक्रवार आणि शनिवारच्या रात्री आम्ही किती वाजतील घरी यायला आम्हाला माहिती नाही आहे, पण सगळे खूप आनंदी आहेत आणि त्यांना उत्साह असतो बाहेर जाण्याचा. आणि त्याच्यामध्ये की आज त्यांना खूप छान आंघोळी घातलेल्या आहेत. उद्या सकाळी थोडंसं खांद्यावरून आंघोळ घालायची त्यांना पहाटे 6 वाजता आम्ही इकडून निघणार आहोत. तर फिरायला निघालो आम्ही परत एकदा. आणि पांडुरंगाची इच्छा, आई भवानीची इच्छा आम्हाला बोलवलेलं आहे आणि त्यांच्यामुळं माझंही देवदर्शन होतंय. त्याच्यामुळं सगळ्यांचेच नशीब इथं खुललेले इथं. <laughs> शोध वृद्धाश्रमातल्या आजीचे, शोध वृद्धाश्रम चालवणाऱ्या ह्या <laughs> पोरीचे. तर आम्ही सगळेच निघालोय आणि खूप छान वाटते मलाही आजी लोकांबरोबर जायला. तर चला भेटूया आपण. कधी भेट होईल माहिती नाही, जरा 2-3 दिवस परत वाट बघावी लागेल तुम्हाला, पण लवकरच भेटूया आपण.